नमस्कार, मी RJ Anjali आणि तुम्ही ऐकत आहात Radio Deogiri FM 91.2 वारसा लोकसंस्कृतीचा. मंडळी, तुम्ही कधी ना कधी ऐकलंच असेल किंवा केलं पण असेल आपलं ब्लड डोनेट, पण तुम्ही कधी ऐकलंय का की सिंगल डोनर प्लेटलेट काय असतं? तर त्यासाठीच आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आनंद त्रिंबकराव कर्डेल. यांनी जवळपास ब्लड डोनेशन आणि त्यासोबतच सिंगल प्लेटलेट हे मिळून 118 वेळेस डोनेशन केलेलं आहे. तर नमस्कार सर, तुमचं रेडिओ देवगिरीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सगळ्यात पहिले म्हणजे सिंगल प्लेटलेट डोनर म्हणजे नेमकं काय आहे?
सिंगल प्लेटलेट डोनर एक अशी नवीन हे आलेली आहे प्रोसेस. आधी सुरुवातीला ब्लड डोनेट करायचं म्हणजे पूर्ण प्युअर ब्लड दिलं जायचं, पण आता as per requirement, patient's requirement, त्याच्यामध्ये की पेशंटला प्लेटलेट्स लागत आहेत का प्लाझ्मा लागतो आहे का पूर्ण ब्लड लागतं आहे, हे वेगवेगळे प्रोसेस असतात. तर जर त्याला प्लेटलेट्स लागत असतील तर त्याला पूर्ण ब्लड काय चढवलं जावं, त्याच्यामुळे मग कॉम्प्लिकेशन्स परत निर्माण होतात.
बरोबर आहे.
त्यामुळे मग ह्या नवीन प्रोसेसमध्ये हे सिंगल प्लेटलेट डोनर्स एक आलेलं आहे. आणि त्या प्रोसेसमध्ये असं आहे की नियरली अबाउट 1 तासापेक्षा जास्त वेळ लागतो. आधी ब्लड डोनेट जे करायचो आपण तर ते 15-1 मिनटात होऊन जायचं, पण ह्या प्रोसेस जी आहे सिंगल प्लेटलेट डोनर्सची, त्याच्यामध्ये की आधी तुमचं ब्लड सॅम्पल घेऊन त्याच्यात टेस्ट केल्या जातात आणि त्यानंतरच ब्लड म्हणजे प्लेटलेट्स वगैरे जे आहेत ते घेतलं जातं. त्या प्रोसेसमध्ये तुमचं ब्लड जे आहे नियरली अबाउट 100 ml blood पूर्ण हे तुमच्या बॉडीमधनं घेतलं जातं. एक किट असते त्या मशीनमध्ये, त्या मशीनमध्ये जे प्लेट हे असतात, आपलं प्रोसेस सुरू होते की जेव्हा ब्लड जातं तेव्हा प्लेटलेट्स वेगळ्या होतात, प्लाझ्मा वेगळा होतो आणि लाल पेशी वेगळ्या होतात. तर ही प्रोसेस संपल्यानंतर काही सेकंद मशीन थांबते आणि जे नॉन रिक्वायरमेंट लाल पेशी ज्या आहेत ह्या परत आपल्या बॉडीमध्ये ट्रान्सपोर्ट करत जातात आणि परत मग ती प्रोसेस सुरू होते. तर नियरली अबाउट प्लेटलेट्स जे आहेत ते आपल्या बॉडीमध्ये 3 लाखाच्या आसपास असतात आणि नॉर्मली लागत असतात 1.5 लाख. तर त्या 1.5 लाखापर्यंत ज्या आहेत मग त्या काढल्या जातात आणि मग त्या वेगवेगळ्या करून जशी पेशंटची रिक्वायरमेंट आहे त्यांना ते दिल्या जातं.
तर सर, हे सिंगल डोनर प्लेटलेट जे आहे तर हे तुम्ही कधीपासून करताय आणि तुम्हाला याची प्रेरणा कुठून भेटली? म्हणजे प्रत्येकजण ब्लड डोनेशन करतं आणि पहिले तर कोणाला माहितीच नाही आहे की नेमकं हे डोनेट करणं म्हणजे नेमकं काय आहे. मग तुम्हाला याची माहिती कधीपासून मिळाली आणि तुम्ही कधीपासून करताय हे?
मी नियरली अबाउट 1992 ते 93पासून ब्लड डोनेट करतो आणि त्यावेळेपासूनच मी दत्ताजी भाले रक्तपेढीशी जोडल्या गेलेलो आहे. पहिले ब्लड कॅम्प्स वगैरे व्हायचे, तिथे दिल्या जायचं, पण त्यांनी नंतर एक लिस्ट अशी तयार केली की जे इमर्जन्सी डोनर्स आहेत की ज्यांना कॉल केल्यानंतर ते हमखास ब्लड डोनेट करायला येणार, तर त्यांनी मग त्यावेळेसपासून मी as a emergency blooddonor होतो. मग नवीन इमारत जेव्हा झाली हेडगेवार हॉस्पिटलमध्ये, तिथे काही कालावधीनंतर ह्या मशीन्स आल्यात सिंगल प्लेटलेट डोनर्सच्या. तर आम्ही नेहमी ब्लड डोनेट करत असताना विचारलं आम्ही त्यांना की बा हे कशाचे, तर तेव्हा ॲक्च्युअल त्यांची प्रोसेस सुरू होते. त्यांनी मग आम्हाला सांगितलं की बा असं असं आता नवीन आलेलं आहे. तर मला वाटतं 8-9 वर्ष झाले असतील त्या गोष्टीला. तेव्हापासून ही प्रोसेस तिथे सुरू झाली आणि तेव्हापासून मग आम्ही सिंगल प्लेटलेट डोनर्स जे आहेत काही त्यांचे ठराविक जे इमर्जन्सी कधीही येतील अशा याच्यामध्ये आम्ही आहोत. तर मग 8 एक वर्ष झालेत की आम्ही तेव्हापासून फक्त सिंगल प्लेटलेट डोनेट करतो.
तर मग सर, हे कुठल्या पेशंटला दिल्या जातात आणि का दिल्या जातात प्लेटलेट्स?
ॲक्च्युअल मी आधी जसं सांगितलं की पेशंटला रिक्वायरमेंट काय आहे, त्यांना जर प्लेटलेट्सची गरज आहे. आता डेंग्यू जेव्हा होतो समजा, तर आपण नेहमी ऐकतो त्याच्या प्लेटलेट्स कमी झाल्या, तर त्या खूप फास्ट कमी होत चालतात.
हां. हो.
पण जेव्हा तुम्हाला प्लेटलेट्सची रिक्वायरमेंट असते तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये जेव्हा प्लेटलेट्स टाकल्या जातात तर ह्या पर सेकंड डबल्स होत चालतात आणि ते मॅचअप जर झालं त्यांच्या बॉडीला तर डेंग्यू पेशंट जो आहे तर त्या जेव्हा प्लेटलेट्स वाढायला लागल्या तर मग तो रिकवर फास्ट होतो.
हां.
म्हणजे जिथे त्याला आपण औषध उपचार करून जर 10 एक दिवसात लागत असेल तर जेव्हा हे प्लेटलेट्स जेव्हा चढवले जातात तर हे 3 ते 4 दिवसामध्ये तो नॉर्मल प्लेटलेट्सला येऊन जातो. त्याच्यामुळे डेंग्यू, परत काही कॅन्सर पेशंट्स असतात त्यांना प्लेटलेट्सची गरज असते आणि प्लाझ्माही लागत असतो कधीकधी.
हां, हां. हो.
तर त्या दृष्टीने ते दोन्ही आपल्या बॉडीतनं काढून ते रिक्वायर्ड पेशंट्सला दिल्या जातात.
तुम्ही जे बोलले त्याच्यावर एक प्रश्न मला वाटतोय विचारावा सर, की आपल्याकडे जेव्हा आपण ब्लड डोनेट करतो तेव्हा ब्लड ग्रुप बघितलं जातं, तर यामध्ये तसं काही आहे का?
हो, ब्लड ग्रुपनुसारच त्या प्लेटलेट्स जे आहेत तर त्यानुसारच डोनर्सला बोलवलं जातं आणि मगच ते काढल्या जातं. नाही तर मग ए पॉझिटिव्हचा ज्याला रिक्वायरमेंट आहे त्याला तुम्ही बी पॉझिटिव्हचं दिलं तर मग तो हे नाही आहे.
हां, हां.
तर ए पॉझिटिव्ह, ए पॉझिटिव्ह त्यांच्या याच्यानुसार जे आहे मापदंड जो आहे त्यानुसारच ते करतात.
बरोबर. मग आता मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की नॉर्मल blooddonor आणि आपले जे म्हणजे आपण नेहमीच ब्लड डोनेट करतो त्या ब्लड डोनरमध्ये आणि या सिंगल प्लेटलेट डोनरमध्ये काय फरक आहे?
ॲक्च्युअल नॉर्मल जे डोनर्स आहेत तर आता हे नॉर्मल ब्लड जे आहे तर हे शक्यतो रेग्युलर पेशंट्स जे आहेत त्यांना दिल्या जातात.
हां.
पण प्लेटलेट्स आणि हे जे आहेत तर ॲज पर पेशंट रिक्वायरमेंट्स जे आहेत, वेगवेगळे जे आता आजार होतात किंवा काही होतात तर त्यानुसारच ते दिल्या जातात. कारण आधी प्रोसेस काय राहायची की नॉर्मल ब्लड जरी दिलं पेशंटला आणि त्याला गरज प्लेटलेट्सची असेल तर मग त्याच्यात प्लाझ्मा पण वाढून जाणार, लाल पेशी पण वाढून जाणार आणि मग त्यामुळे मग पेशंटमध्ये कॉम्प्लिकेशन्स व्हायचे.
हां, हां. हो.
पण आता हे नवीन टेक्नॉलॉजी ज्या येत आहेत मेडिकल सायन्समध्ये त्यानुसार हे केलं गेलेलं आहे. आता यामध्ये प्रोसेस पण म्हटलं तर जो वेळ जातो किंवा आपण म्हणतो की बुवा नॉर्मल ब्लड जे आहे हे एक ठराविक कॉस्टमध्ये मिळतं तुम्हाला, पण जे आपण प्लेटलेट्स आहे, प्लाझ्मा आहे, यासाठी तुम्हाला कॉस्टिंग जास्त जाते, कारण जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसची चार्जेसच खूप आहे. आपण जे किट म्हणतो ज्याच्यात हे वेगळं होणार आहे तीच खूप महाग असते.
हां, हां. अच्छा.
त्यामुळे मग नॉर्मल ज्यांना पेशंट्सला लागतं तर ते म्हणतात बुवा एवढं महाग का?
हां, हां.
तर ती जी प्रोसेस आहे सगळी त्या प्रोसेसलाच त्यांची कॉस्टिंग खूप जाते. नॉर्मल याला कमी लागतं कारण ते पिशवीत घेतलं, थोडं ज्यानुसार प्रोसेसनुसार स्टोअर केलं आणि ॲज पर रिक्वायरमेंट ते डिस्ट्रीब्यूट करतात.
हां.
पण याच्यात जे आहे हे ॲज पर रिक्वायरमेंटच बोलवल्या जातं डोनर्सला, ते तुम्ही स्टोअर करून ठेवू शकत नाहीत.
हां. हां, हे महत्त्वाचं.
मग हां, कारण ते जेवढं तुम्हाला लागतं आहे त्या रिक्वायरमेंटनुसारच ब्लड बँक्स ते तुम्हाला कॉल करतात. आणि माझ्या बघण्यात आत्तापर्यंत दत्ताजी भाले रक्तपेढीमध्येच ही प्रोसेस आहे आपल्या संभाजीनगरमध्ये.
संभाजीनगरमध्ये.
हां, आणि तिथे जी प्रोसेस केल्या जाते किंवा काय आहे तर पूर्ण नॉर्म्स मी आत्ता इथपर्यंत एवढ्या वेळेस दिलेला आहे, पण त्यांनी त्यांची प्रोसेस कुठेच चुकवलेली नाही आहे की फॉर्म भरूनच घेणार नाही, तुम्ही ओळखीचे आहात तर आपण नंतर करू, तसं नाही आहे.
हां.
ते पूर्ण प्रोसेस करतात आणि मगच घेतात, त्याच्याशिवाय करत नाही.
घेतात. मग सर, हे जे डोनेशन आहे ते कोण करू शकतं आणि किती वेळेस करू शकतं?
ब्लड डोनेट हे जे आहे तर 18 वर्षावरील जे फिट पर्सन्स आहेत, मग ते स्त्री असो की पुरुष असो, त्यांची जी हे आहे प्रोसेस ठरलेली की बाबा हिमोग्लोबिन एवढं पाहिजे, तुमच्या वजन एवढं पाहिजे, तर त्यानुसार जे आहेत तर ते करू शकतात.
हां. हां. म्हणजे ब्लड डोनेशन सारखंच.
ब्लड डोनेशनसारखंच आहे.
हां.
फक्त मग याच्यामध्ये मग ते जे ब्लड सॅम्पल घेतात तर नॉर्मल ब्लड जेव्हा दिलं जातं ते त्याच्यात बघितलं जातं हिमोग्लोबिन किती आहे, काय काय नाही.
हां.
पण हे ॲक्च्युअल सॅम्पल घेतात आपल्याकडे, त्यांच्या तिथेच लॅबमध्ये टेस्ट करतात, 5 ते 10 मिनटात त्याचा पूर्ण रिपोर्ट येतो आणि मग ते प्रोसेस स्टार्ट करतात. त्याच्यात जरी थोडी कमी जास्त असेल तरी ते नाही म्हणून सांगतात.
हां, हां.
आता माझ्या एकदा असं झालं होतं की माझं हिमोग्लोबिन जे आहे हे जास्त होतं ॲज पर रिक्वायरमेंट.
हां, हां. अच्छा, जास्त होतं.
जास्त होतं.
हां.
मग त्यांनी मला क्लिअर सांगितलं की असं असं आहे, आपण घेऊ शकणार नाहीत, तर तुम्ही एक काम करा, पुढच्या वेळेस नॉर्मल ब्लड डोनेट करा.
नाही. हां.
नॉर्मल ब्लड डोनेट केल्यानंतर ऑटोमॅटिकली हिमोग्लोबिन थोडं कमी होतं आणि मग आपण पुढचं परत करू. म्हणजे ते त्यांची प्रोसेस लॅप्स होऊ देत नाहीत.
हां.
नाहीतर रिक्वायरमेंट आहे, चला बाबा घेऊन टाकू, देऊन बघू नंतर, तसं नाही.
हां, हां. नाही, फक्त रिक्वायरमेंट जे आहे त्याच्यात बसत असाल तरच ते घेणार तुमचं ब्लड, नाहीतर नाही.
हां, कारण बस तरच, नाही तर नाही. कारण जो कोणी देऊ शकतो त्याचं वजन, त्याची हाईट, म्हणजे हाईट वगैरे विचारलं जाते, वजन आणि मग हे ब्लडचं, मग त्याच्यानुसारच घेऊ शकतो आपण.
हां, हां.
आता मी एक म्हणजे सिंगल प्लेटलेट डोनर्समध्ये एक लेडीज अशी बघितली ती जी फक्त यांच्या कॉलवर ओ निगेटिव्हवाली होती.
अरे बापरे!
पावसाळ्याचे दिवस होते मागच्याच वर्षी.
हां, हां.
ती पडेगाव एरियामधनं स्वतः रिक्षा करून आली, ब्लड डोनेट केलं आणि मग जेव्हा यांना कळालं की ही असं असं आलेली आहे, तर मग यांनी पूर्ण व्यवस्था केली तिला घरी सोडायची.
हां, हां, हां.
आणि ती पण संध्याकाळी 7-7:30ची वेळ होती.
बापरे!
म्हणजे करणारा जो आहे तो कोणत्याही परिस्थितीत येऊन करू.
करून जातो. तर मग सर, हे जे ब्लड डोनेशन आहे त्याच्यामध्ये समजा आता आपण ब्लड डोनेट केलं तर आपल्याला 3 महिने ब्लड डोनेट करता येत नाही, तर या बाबतीत पण तसंच आहे का?
बरोबर. नाही, या बाबतीमध्ये असं आहे की आपल्या ज्या प्लेटलेट्स आहेत हे प्रत्येक सेकंड्सला डबल्स वगैरे होत चालतात.
हं. हां.
जर कमी जेव्हा होतात तर तेव्हा जेव्हा आपण ओके असो तर तेव्हा प्रत्येक सेकंड्सला डबल होत चालतात. काही काही वेळेस असं आहे की 7-8 दिवस जर फिट असेल समोरची व्यक्ती व्यवस्थित तर ते 7व्या 8व्या दिवशी किंवा महिन्यातून 4 वेळेसही करू शकता, असं काही नाही.
तुम्ही करू शकता. म्हणजे त्याला ब्लड डोनेशनसारखं नाही आहे की 3 महिने तुम्हाला हे करावंच लागेल, थांबावं लागेल आणि मग तुम्ही दुसरं ब्लड डोनेट करू शकता.
नाही नाही, तसं नाही.
तसं नाही आहे याला. तुम्ही महिन्यातून 4 वेळेस पण करू शकता.
4 वेळेसही करू शकतात. आता एखादा कॅन्सर पेशंट आहे, त्याच्या फॅमिलीमध्ये त्याच ब्लड ग्रुपचा कोणी व्यक्ती आहे, तर मग ते दुसरा व्यक्ती बघण्यापेक्षा हे फास्ट होणार, कारण ते त्यांचे ऑलरेडी फॅमिली हे आहेत, त्याच्यामुळे मग जीन्स जे असतात फॅमिली जीन्स वगैरे, तर तो तेवढं रिकवर होण्यासाठी तेवढं फास्ट होतात.
हां. हं, हं. हां. हां. हं, हं.
एकाच फॅमिलीमधला जर असेल कोणी, तो जर 4 वेळेस करत असेल तर त्याला मग अडचण नाही.
हं, हं. अडचण नाही. म्हणजे आपण ते लगेच प्रोव्हाइड करू शकतो पेशंटला.
बरोबर, प्रोव्हाइड करू शकतो. हो,
एकदम अर्जंट दुसऱ्या कुणाला बोलवण्यापेक्षा तुम्ही फॅमिली मेंबर डोनेट करू शकता, जर तुमचं सगळं मॅच होत असेल तरच.
दोन, बरोबर. हो.
तर मग सर, याच्यामध्ये काही साईड इफेक्ट्स आहेत का? म्हणजे जनरली सगळ्यांना हे सगळ्यात जास्त असतं की तुम्ही काहीतरी करताय, मेडिकलच्या संबंधित काहीतरी करताय, तर मग त्याचे साईड इफेक्ट्स आहेत का काही?
नाही, ॲक्च्युअल एवढ्या वेळेस डोनेट केलेलं आहे मी, मला अजून कधीही असा साईड इफेक्ट मला तरी जाणवलेला नाही आणि तसा होत नाही.
हां. हां, हां.
तुम्ही जर मेंटली स्ट्रॉंग असाल आणि फिजिकली स्ट्रॉंग असाल तर या गोष्टी तुम्हाला येणार नाहीत, कारण त्यांना ते जे ब्लड सॅम्पल जेव्हा टेस्ट करतात त्यांना थोडंसं लक्षात येऊन जातं काय आहे काय नाही, तर ते एक तर घेणारच नाही.
हं, हं. हो, बरोबर आहे. हं, हं.
आणि साईड इफेक्ट्स आत्तापर्यंत तरी मला कधीही आलेला नाही आहे की विकनेस जाणवेल किंवा काही, कारण जे 1.5 तास आपण तिथे जेव्हा प्लेटलेट्स डोनेट करतो तर त्यांच्याकडून आपल्याला कॅल्शियम्सच्या गोळ्या दिल्या जातात, त्या कंटिन्युअस आपल्याला तिथे त्या प्रोसेसमध्ये चघळावं लागतात.
हं.
प्लस तुमचं हिमोग्लोबिन किंवा ब्लड जे आहे हे कमी होऊ नये किंवा काही होऊ नये डोनेशनच्या वेळेसही, तर तुम्हाला तिथे त्यांनी चिक्की दिलेली असते.
हं. अच्छा.
हां, तर मग ती चिक्की पण काय असते की गूळ आणि शेंगदाण्याची असते, त्याच्यामुळे आपल्याला ब्लडला तर त्या ब्लडला आपल्या पूरकच असतात त्या.
हां, हिमोग्लोबिनसाठी. हं, हं.
त्यामुळे मग मला कधीही असा अनुभव आला नाही की बाबा मला विकनेस जाणवला आहे किंवा हात दुखतोय किंवा मी आता चक्कर येते, असं कधीही नाही झालेलं.
हां, हां. मग त्याचे साईड इफेक्ट्स नंतर पण काहीच नाही दिसत?
नंतरही आत्तापर्यंत तर काहीच झालेलं नाही.
हां, तर तुम्ही बऱ्याच वेळेस केलंय त्यामुळे.
तर साईड इफेक्ट्स असे येतच नाहीत, कारण
हां, कारण की आपण वीकनेस म्हणजे आपण वीक असू तर ते आपलं हे घेणारच नाही ब्लड.
हां घेणारच, ब्लड घेणार
पहिली गोष्ट तर हीच येते, त्याच्यामुळे साईड इफेक्टचा काही प्रश्नच नाही.
नाही.
सर, तुम्ही याची प्रोसेस आम्हाला थोडी थोडी आधी सांगितली आहे. परत एकदा जर तुम्ही श्रोत्यांना सांगितलं की नेमकी प्रोसेस काय असते, ही कशी सुरू होते किंवा मग याला म्हणजे वेगळं कसं केलं जातं. आता ब्लड डोनेशन सारखंच आहे हे, आपण ब्लड तुमचं घेतात आणि मग त्याला ते सेपरेट करतात ना, जसं तुम्ही आधी पण बोललात.
बरोबर. हो,
तर ही प्रोसेस आम्हाला एकदा परत सांगता का?
चालेल. या प्रोसेसमध्ये काय होतं की ॲक्च्युअल आता समजून घ्या मला कॉल आला आहे ब्लड की बाबा सर तुम्ही अवेलेबल आहात का ह्या ह्या टाईम स्लॉट्समध्ये.
हां. हां. हं.
जर आपण सांगितलं की ठीक आहे बाबा मी 3 वाजेपर्यंत वगैरे किंवा आताही येऊ शकतो, तर त्यांचा पहिला प्रश्न असतो तुम्ही जेवण केलं का? म्हणजे फोनवरच आधी विचारून घेतात की तुम्ही जेवण केलेलं आहे का किंवा नाश्ता झालेला आहे का, रात्री झोप व्यवस्थित झाली आहे का.
अच्छा. हां.
मग आपण सांगितलं की झालेलं आहे, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. तिथे जातो जेव्हा आपण, तर जेव्हा आम्ही टायमिंग सांगितलं आहे तर त्यांच्या तिथे त्या मशीनमध्ये किट फिट करायलाच कमीत कमी 15 मिनटं लागतात.
अच्छा.
ती किट जी आहे ही पूर्ण त्यांचं म्हणजे सॅनिटायझ वगैरे केलेली असतात त्या, तर ती जेव्हा काढून लावली मशीनमध्ये तर ते मशीनला लावायला आणि सेट करायलाच कमीत कमी 15 मिनटं लागतात. मग ते काय करतात की आम्ही जाईपर्यंत त्या टाईम स्लॉटमध्ये ते प्रोसेस तयार करून ठेवतात.
हां.
मग आम्ही तिथे पोहोचलो की मग आमचं वेट करणार, परत हाईट विचारणार. आता ॲक्च्युअल त्यांच्याकडे सगळा डेटा असतो, पण प्रत्येक वेळेस ते भरून घेणार आमच्याकडून.
हं.
हे होईपर्यंत ब्लड सॅम्पल घेतलं जातं, ब्लड सॅम्पल टेस्ट होऊन येईपर्यंत मग ते परत पाणी वगैरे घेणं, बसणं थोड्या वेळ, आणि मग त्याच्यानंतर पुढे आपल्याला जेव्हा ते किट म्हणजे ब्लड देण्यासाठी लावणार तर त्यानुसार आता आपल्या बॉडीमध्ये जर बघितलं तर 3 लाखाच्या आसपास प्लेटलेट्स असतात आणि नॉर्मल 1.5 लाख लागतात. मग त्या प्रोसेसमध्ये फिट तसं करतात की बा 1.5 लाखापर्यंत झालं की ऑटोमॅटिकली सिस्टम स्टॉप होईल.
बंद होऊन जातं.
तर मग जेव्हा आपण प्रोसेस सुरू केली त्यांनी तर मग पूर्ण 1 ते 1.5 तास त्याला लागतो. कारण ते जेव्हा प्लेटलेट्स आपल्या बॉडीमध्ये घेणार तर 100 ml blood काढलं जातं, त्या किटमध्ये जातं, प्लाझ्मा वेगळा होणार, प्लेटलेट्स वेगळे होणार आणि लाल पेशी परत आपल्या बॉडीमध्ये इन्सर्ट होणार.
हां. हं. हां.
मग परत ती प्रोसेस झाली की परत 2 सेकंद थांबणार मशीन, परत 100 ml काढणार.
हां. अच्छा.
हां, मग ते 1.5 लाखाच्या रेंजमध्ये येईपर्यंत.
हां.
मग ते झाल्यानंतर परत स्टॉप झालं की 10-15 मिनटं ते तिथेच थांबू देतात आपल्याला आणि मग चहा पाणी वगैरे जे काय रिक्वायरमेंट्सनुसार आहे ते करून मग थोड्या वेळाने परत विचारणार की बाबा व्यवस्थित वाटतं का, सगळं व्यवस्थित, मग आपल्याला घरी.
हां. हां. घरी पाठवता.
म्हणजे सर की तुम्ही आत्ता म्हटलात की ते परत प्रोसेस होते ती 100 ml 100 ml असं जोपर्यंत तुमचे 1.5 लाखापर्यंत जात नाही.
हो, बरोबर,
तर मग तुम्ही जसं म्हटला की प्रत्येक आठवड्याला आपण करू शकतो, तर मग एवढे परत आपल्या याच्यात तयार होतात का?
तयार होतात. एक आपण झालं की नॉर्मल मी जसं सांगितलं आहे की प्रत्येक सेकंड्सला ज्या 1च्या 2, 2च्या 4, 4च्या 8 अशा होत चालतात त्या सेल्स, आणि ज्या टाईम बार्ड असतात त्या म्हणजे डेट होत चालतात.
हां. हां, हां. हां. हं, हं. हां.
मग ह्या जे वाढतात आपल्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण ऑटोमॅटिकली त्या रेंजला येऊन जातो की जेवढे डोनेट केलेले आहेत तेवढे आपल्याकडे येऊन जातात, परत येऊन जातात.
हं, हं. रेंजपर्यंत परत येऊन जातात. मग सर ह्या सगळ्या याच्यावर आता तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती सांगितली, आम्हाला आज नवीन काहीतरी कळलंय, कारण की ब्लड डोनेशन बरेच जण आता करतात, म्हणजे पहिले तर हे पण होत नव्हतं, पण आता बरेच जण करतात ब्लड डोनेशन, म्हणजे बऱ्याच जणांना एक्सपिरियन्ससुद्धा आहे.
बरोबर.
पण आता हे नवीन काहीतरी आम्ही आज ऐकलंय, तर मग त्याबद्दल तुमचा अनुभव अजून काय असा आहे वेगळा, आणि काय तुम्हाला छान वाटतंय का, कसं वाटतंय, तुमचा अनुभव काय?
नाही, चांगलं तर वाटतंच, कारण मी आत्तापर्यंत जे दिला गेलेलं आहे ब्लड किंवा प्लेटलेट्स दिल्या गेलेले आहेत, मी एकदाही तिथं विचारलं नाही की हे देणार कोणाला आहात.
हं. हो, बरोबर आहे.
आता त्यांनी पण म्हणजे हे विचारणंही चुकीचं आहे.
हां.
आपण जर निस्वार्थीपणे करतो आहोत तर त्याच्यात विचारण्याची गरजच नाही.
हं.
पण बऱ्याच वेळेस असं होतं की त्यांच्याकडून जेव्हा रिक्वायरमेंट येतात की बा सर अर्जंट पाहिजेत, आणि आम्ही जर इथे संभाजीनगरला आहे तर मग आम्ही हातातलं काम सोडून तिथे जातो.
हां. आधी जाणं.
असे माझ्यासारखे बरेच एमर्जन्सी डोनर आहेत. तर तिथलचे अनुभव जे येतात की बुवा ठीक आहे, कधी आपण हे केलं किंवा काय केलं. एकदा मी नियरली अबाउट रात्री 2च्या दरम्यान ब्लड डोनेट केलेलं आहे.
अरे बापरे!
हां, तेव्हा फ्रेश ब्लड लागत होतं ॲक्च्युअल, त्यांना प्लेटलेट्स नव्हत्या पण फ्रेश ब्लड लागत होतं.
हां, हां.
तर हे अनुभव येतात की बाबा आपण करतोय काहीतरी समाजासाठी.
हां.
आणि दुसरं जे आहे की तर जेव्हा आपण देतो, आता एवढ्या वेळेस दिलं हे काय खूप उपलब्धी नाही आहे किंवा आपण करतो आहे किंवा समाजाकडून जर आपण काही घेतो आहे तर आपलं देणं भाग आहे.
हां. हां, हां.
आणि हे नाही की आता तिथे गेल्यानंतर तिथे काही म्हणजे ब्लड घेण्यासाठी जे लोक आलेले असतात, आपण जर बघितलं तर तो आपण बघत नाही की माझं ब्लड दिलं जाते की ह्या धर्माला दिलं जातं आहे की त्या धर्माला दिलं जातं किंवा, कारण ती व्यक्ती पण विचारत नाही की कोणी दिलं, कोणाचं ब्लड आहे.
की कोणाचं हां. हं.
तर ते एक खूप चांगली गोष्ट आहे की ब्लड बँक पण ह्या गोष्टीची खूप दखल घेते की बा कोणाला कोणाचं काही सांगत नाही किंवा काही नाही, सर या आम्ही जातो, डोनेट करा, बस फक्त एवढंच हे राहतं तिथं.
हं, हं. डोनेट करा. हां.
आणि तिथलचा स्टाफ पण जो आहे तो एवढा मनमिळाऊ आहे, म्हणजे आता खूप ओळखीचे झालेले आहेत तिथलचे की बाबा तिथे गेलो की सगळे येऊन भेटतात, बोलतात.
हां, हां.
आता काही मॅडम आहेत तिथे, म्हणजे रिटायरमेंट झालेलं आहे पण काहीतरी काम करायचं आहे आपल्याला वेळ घालवण्यासाठी, तर तो इकडे तिकडे न घालवता तो सत्कार्मिक घालवता तिथे.
हं. हो.
तर ते येऊनही तिथे काम करतात.
करतात. त्यांनी तुम्हाला अजून प्रेरणा मिळते की नाही, आम्ही करतोय ते बरोबर करतोय.
बरोबर करतो, बरोबर.
बरोबर आहे सर तुमचं. तर सर, आता तुमचा अनुभवसुद्धा आम्हाला कळालेला आहे आणि तुम्ही खरंच खूप छान काम करताय. आणि आता ही मुलाखत जे जे लोकं ऐकतील त्यांनासुद्धा आता कळेल की हे डोनेट करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि ही प्रोसेस पण तुम्ही आम्हाला खूप छानरित्या सांगितली. तर मग याच्याबद्दल तुम्ही अजून आपल्या श्रोत्यांना काय संदेश देताल?
संदेश एवढाच द्यायचा आहे याच्यात की आजकाल लोक जे आहेत, जे ब्लड डोनेटचं थोडी जनजागृती चांगली झालेली आहे, पण नॉर्मल जे लोक देण्याचा विचार करतात त्यांची इच्छा असते ब्लड देण्याची, पण कधी द्यायचं किंवा आपल्याला गरज पडली, आपल्या घरात कोणाला गरज पडली तर देतात.
हां. हो. हो, हो.
ती विचारसरणी सोडली पाहिजे की बुवा गरज पडली तर द्या, तसं नका करू. तुम्ही जेव्हा कोणत्या संस्थेशी जोडल्या जातात तर ती संस्था पण तुमच्याशी व्यवस्थित हे करते की बुवा उगाच तुमच्याकडून येऊन घेऊन. आणि बऱ्याच जणांचं डोक्यात काय असतं की हे ब्लड बँकवाले काय करतात, ब्लड विकतात.
हो, हो.
तर ते विकत नाही आहेत, ते प्रोसेसच एवढी अवघड असते की कोणाला जर ब्लड द्यायचं आहे तर त्याच्यात थोडंसं मागे पुढे झालं तर त्या व्यक्तीला खूप त्रास, म्हणजे पुढचं कॉम्प्लिकेशन्स होतात.
हं, हं, हं. हो, बरोबर आहे.
पण त्या प्रोसेसचेच ते ॲक्च्युअल पैसे असतात की बुवा मला ब्लड तर एवढ्यात कमी मिळालं, तिथं एवढ्यात देते.
हां, हां. हो.
ते आजकाल खूप लोक चिकित्सक झालेत की ही ब्लड बँक तर मला एवढ्यातच देत होती, तुम्ही कसं काय महाग.
हो, हो. हो.
तर हे प्रोसेस बघत नाहीत. आता त्यामध्ये त्याच्यासाठीच तुम्ही तिथे जा, तुम्ही कोणत्याही ब्लड बँकेत गेले तर एकदा प्रोसेस बघा प्रत्येक ब्लड बँकेची आणि मग तुम्ही हे करा. तिथे गेल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला आतून वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी. फक्त ब्लड डोनेटच नाही, बाकीच्याही गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर ब्लड देताना हा विचार करू नका की मी आपल्याच लोकांना द्यायचं का, माझ्या फॅमिलीलाच द्यायचं का, तसा विचार करू नका.
हं.
द्यायचं तर मग मनापासून करायचं.
मनापासून करा.
आणि आता सगळ्यात चांगलं की मी बऱ्याच वेळेस बघतो की तिथे लेडीज पण खूप येतात.
हो, ते जास्त महत्त्वाचं.
की आधी काय व्हायचं, हां आधी काय व्हायचं की नाही यायचं किंवा नको कशाला उगाच असं होतं तसं, जी भीती राहायची.
हां. हं, हं. हं, हं. हं.
बऱ्याच जणी अशा होत्या की ब्लड बघितलं की चक्कर यायची, पण आता
हो, बरेच जण आहेत असे की ब्लड बघितल्यावर चक्कर येते.
बरोबर आहे. तर पण मग ॲक्च्युअल ब्लड बघितल्यावर चक्कर येते, मग तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा हा पण विचार केला पाहिजे.
हां. हो.
तर मग तुम्ही काय करा की तुम्ही एकदा जा तिथे बघा आणि ज्या गोष्टीची भीती वाटते त्याला एकदा समोर जाणार आणि मग तुम्हाला लक्षात येईल. एकदा ब्लड दिलं की मग काही प्रॉब्लेम नाही आहे, थोडा वेळ तिथे राहतो, सगळं समजवतात आणि मग हे करतात. माझं एवढंच सांगणं आहे की आपल्याला गरज पडेल तेव्हा नका देऊ, समोरच्यांना लागत आहे आणि आपण जर लागू शकतं तरच मग हे करा आणि स्वतःची काळजी घेऊ आणि मग समोरच्याची.
कधीही लागू शकतं याचा विचार करून द्या. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. सिंगल डोनर प्लेटलेट याबद्दल सरांनी आपल्याला खूप छान माहिती सांगितली. आणि मंडळी, मी पण तुम्हाला असंच म्हणेन की तुमच्या स्वतःसाठी नाही तर इतरांना सुद्धा त्याची गरज आहे, म्हणून डोनेशन करा. सर, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती सांगितलीत आज आणि रेडिओ देवगिरीकडे तुम्ही आलात त्याबद्दल सुद्धा तुमचे खूप आभार.
चालेल, thank you.
धन्यवाद.